Kala Darpan News.
इचलकरंजीकरांना भेडसावणारा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, वस्त्रोद्योगाचा विजेचा प्रश्न आणि महानगरपालिकेचे जीएसटी अनुदान हे सर्व प्रश्न नजीकच्या काळात निश्चितपणे मार्गी लावले जातील, अशी ग्वाही देतानाच आमदार राहुल आवाडे हे सातत्याने पाणी प्रश्नासाठी पाठपुरावा करत असून ते इचलकरंजीकरांना पाणी देणारच अन नसेल तर आपण शोधून काढू, असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीत व्यक्त केलाय. 700 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आणि त्यानिमित्ताने येथील केएटीपी ग्राउंडवर आयोजित विकास पर्व महासभेत मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे मंगल कलश देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच कलाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि दत्ताजीराव कदम टेक्स्टाईल इन्स्टिट्यूट डीकेटीई यांच्या माध्यमातून साकारण्यात येणाऱ्या शेतीसाठी उपयुक्त एआय तंत्रज्ञानाच्या प्रोजेक्ट अटल प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. केंद्रात व राज्यात महायुतीचं सरकार असल्याने महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळाली असल्याचं सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी गत 6 महिन्यात राज्य सरकारने पारदर्शी कारभारासाठी 100 दिवसांचा कार्यक्रम राबवताना सर्व कार्यालये गतिमान करण्यासह लोकाभिमुख केली आहे. आता पुन्हा तीन टप्प्यात 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. विकसित महाराष्ट्र 2047 अंतर्गत 2029 मध्ये उद्दिष्टांचा आराखडा केला जाईल, तर 2035 मध्ये राज्याला व जनतेला काय देणार हे निश्चित करून त्यातून विकसित महाराष्ट्र निर्माण केला जाईल. तर ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून राज्य सरकार व त्यांची विविधांगे यातून ऑनलाईन सेवा पुरवली जाईल. त्याच माध्यमातून पुढच्या टप्प्यात आवश्यक ते सर्व दाखले हे नागरिकांच्या व्हॉट्सअपवर मिळण्याची सुविधा दिली जाईल. महापुरामुळे सातत्यानं भयानक परिस्थिती निर्माण होत असून तो सोडवण्यासाठी जागतिक बँकेच्या माध्यमातून पुराचे पाणी दुष्काळी भागात वळवण्याचा प्रकल्प तयार केला जात आहे, तयार केला आहे. परंतु मधील 2.5 वर्षांच्या काळात तो रेंगाळला होता. आता तो पुन्हा गतिमान देत, त्याला गती देत या प्रकल्पाचे टेंडर या 15 दिवसात काढली जाईल. यातून पुराची समस्या दूर होण्यास मदत होईल. त्याबरोबरच महापुरासाठी कारणीभूत ठरणाऱ्या अलमट्टी धरणाच्या उंची वाढीला राज्य सरकारचा विरोधच आहे. यामध्ये आम्ही मागे हटणार नाही, असं सांगत प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात जाऊ असेही ते म्हणाले. शिवाय पुराचे दुष्काळी भागात वळवण्याचा प्रकल्प झाल्यास अलमट्टीचा धोकाच उरणार नाही. राज्यात तब्बल 150 टीएमसी पाणी हे समुद्रात मिळते, तेच पाणी वळवल्यास अर्ध्या महाराष्ट्रातील दुष्काळ दूर होईल, असंही त्यांनी सांगितले. एकीकडे जादा पाण्याचा प्रश्न असताना दुसरीकडे वस्त्रनगरी पाण्यापासून वंचित असल्याचा उल्लेख करताना पाणी संदर्भात आमदार राहुल आवाडे हे सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा करत आहे. यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तपासल्या जात असून कोणताही विरोध होणार नाही, ते पाहून निर्णय घेऊ, असं सांगत इचलकरंजीला पाणी देणारच आणि नाही मिळाले तर शोधून काढू, परंतु पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावू, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. याबरोबरच इचलकरंजी महानगरपालिकेच्या जीएसटी अनुदान कसे देता येईल याचा आढावा घेतला जात असून येत्या 2 महिन्यात हा प्रश्न मार्गी लावला जाईल. वस्त्रनगरीला वीज आणि विजेचे दर अशा अडचणीतून मार्गक्रमण करावे लागत आहे. त्यासाठी सोलर योजना राबवून त्याद्वारे पुढील 25 वर्ष विजेचा दर एकच राहील आणि वस्त्रोद्योग अडचणींमधून बाहेर पडेल आणि एक्सपोर्ट सिटी बनेल. यासाठी सोलर सिटीचाही लवकरच निर्णय घेतला जाईल, असंही सांगत सरकार तुमचं असून काळजी करू नका, असा सल्लाही त्यांनी दिलाय. आमदार राहुल आवाडे यांनी स्वागत करून प्रास्ताविकेत गत 6 महिन्यात आपण केलेल्या विकास कामांचा आढावा घेतानाच तहानलेल्या वस्त्रनगरीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न योग्य तो निर्णय घेऊन कायमस्वरूपी सोडवावा, वस्त्रनगरीतील वस्त्रोद्योगाला भेडसावणारा वीज आणि दराचा प्रश्न संपुष्टात येण्यासाठी इचलकरंजीला सोलर सिटी बनवावे, कोल्हापूर, सांगली व सातारा या तीनही जिल्ह्यांसाठी धोकादायक असलेल्या महापुराचा प्रश्न संपुष्टात येण्यासाठी अलमट्टी धरणाच्या उंची वाढीला विरोध दर्शवावा आदी मागण्या करतानाच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याची परवानगी द्यावी असे सांगत प्रामाणिकपणे राबणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासह पहिला महापौर हा भाजपचाच असेल अशी ग्वाही दिली आहे. याप्रसंगी व्यासपीठावर सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, मकरंद देशपांडे, आमदार शिवाजी पाटील, विजय जाधव, नाथाजी पाटील, रवी आवाडे, महेश जाधव, अशोक स्वामी, स्वप्नील आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, अहमद मुजावर, सुनील पाटील, बाबासो चौगुले, शेखर शहा, बाळासाहेब माने, श्रीरंग खवरे, मिश्रीलाल जाजू, महेश पाटील, सुभाष गोटखिंडे, तानाजी पवार, जयवंत लायकर, सौ मौसमी आवाडे, नजमा शेख, सपना भिशे, अर्चना कुडचे, सीमा कमते, मंगल सुर्वे, सौ अश्विनी कुबडगे, अनिल डाळ्या आदींसह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी मानले. सूत्रसंचालक प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केले.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.